नमस्कार मंडळी, जय शिवराय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण bhor या ऐतिहासिक गावापासून 10 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या आणि बाजीप्रभू व शिवराय यांच्या पहिल्या भेटीसाठी प्रसिद्ध असणाऱ्या rohida ऊर्फ विचित्रगड किल्ल्याची माहिती घेणार आहोत.
मित्रो, तो समोर दिसतोय तो आहे rohida किल्ला, त्यालाच विचित्रगड असं देखील दुसरं नाव आहे. तर आपण आता बाजारवाडी गावामध्ये आहोत आणि आपण त्या किल्ल्यावरती निघालोय. आपण आता या किल्ल्याच्या मध्यापर्यंत पोहोचलोय. इथपर्यंत येण्यासाठी चांगली मळलेली वाट आहे आणि सोबतच या ठिकाणी अशी व्यवस्था केलेली आहे जेणेकरून येणारे जे शिवप्रेमी आहेत त्यांच्या बसण्याची व्यवस्था होईल. अशा पद्धतीचं रेलिंग ठिकठिकाणी केलेलं आहे. आपला जो प्रवासाचा वेळ आहे तो वाचेल आणि त्याचा आधार होईल म्हणून हे बऱ्याच ठिकाणी रेलिंग वापरलेलं आहेत. तो जो बुरुज आहे तो बुरुज ढासळलेला आहे आणि तो सर्व जो बुरुज आहे त्याचे दगड आणि जुन्या काळातली माती चुना या ठिकाणी तसं तो पसरलेला आहे. हा या किल्ल्याचा पहिला दरवाजा आलेला आहे, त्याला गणेश दरवाजा असं म्हटलं जातं. तर आता आपण तो पाहूयात आणि तो कसा आहे, त्याची रचना कशी आहे ते देखील पाहूयात. हा दरवाजा खूप सुंदर आहे, तुम्ही वर पाहू शकता. त्या ठिकाणी गणेशपट्टी होती, परंतु काळाच्या ओघामध्ये ती आता अस्पष्ट झालेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला आता ती दिसत नाही. आणि हे तिचे जे स्तंभ आहेत त्याच्या स्तंभाचे जे दगड आहेत ते या ठिकाणी सुस्थितीत आहेत. मात्र दुर्दैवाची गोष्ट अशी की ह्याच्या शेजारी असणारा जो बुरुज आहे तो बुरुज मात्र, याला भक्कम आधार देणारा बुरुज मात्र ढासळलेला आहे. त्याच्यामुळे कदाचित काही दिवसांचा हा दरवाजा सोबती असू शकतो आपला. या ठिकाणी देवडी आहे. या ठिकाणी या दरवाजाला, जुन्या काळातला जो दरवाजा होता त्या दरवाजाला मागून आडणा लावण्याची जी व्यवस्था होती ती आपण पाहू शकतो. या ठिकाणी देखील आपण ती रचना पाहू शकतो. आणि समोर थोड्या काही पायऱ्या चढून गेलो की आपल्याला दुसरा दरवाजा लागतोय.
हा पहिला दरवाजा गणेश दरवाजा आणि त्याला भक्कम आधार देणारा जो बुरुज होता, जी तटबंदी होती ती तटबंदीच ढासळलेली आहे. भविष्यामध्ये हे खूपच धोकादायक होऊ शकतं आणि कदाचित हा पहिला जो दरवाजा आहे तो नामशेष होऊ शकतो. इथून आपण काही पायऱ्या चढून गेलो की वर आपल्याला दुसरा दरवाजा लागतोय. या किल्ल्याचा दुसरा दरवाजा आहे. या दरवाजाची रचना बघा, वरती या ठिकाणी हत्तीशिल्प आहे आणि या ठिकाणी आता सध्याला दिसत नाहीत, परंतु वाघासारखी आकृती आहे आणि या ठिकाणी देखील कदाचित शरभ असेल. तर अशा दोन आकृत्या या ठिकाणी आहेत आणि हा दुसरा जो दरवाजा आहे तो सुस्थितीत आहे. दुसरा दरवाजा पार करून आल्यानंतर एक या ठिकाणी पाण्याचा टाका आहे, ते या बुरुजामध्येच आहे. या ठिकाणी फत्ते बुरुज आहे आणि फत्ते बुरुजामध्ये बघा इथून टेहळणी करण्यासाठी दोन जंगे आहेत. इथून देखील आपण पाहू शकतो की टेहळणी करण्यासाठी जागा आहे. या ठिकाणी खाली जाण्याची सोय नाही, परंतु आपण हा फत्ते बुरुज बघू शकतोय आणि तिथून पूर्वेकडचा सगळा परिसर आपल्याला पाहता येतोय आणि समोरचा जो सर्जा बुरुज आहे त्याच्यावर देखील देखरेख ठेवता येते. फत्ते म्हणजे विजय, तर हा बुरुज आहे तो विजयाचं स्वरूप कदाचित त्या काळामध्ये असेल आणि या ठिकाणची रचना पाहता अत्यंत सुंदर अशी रचना आहे आणि तिथून या दरवाजाच्या समोरच्या बाजूला आणि पहिल्या दरवाजाच्या बाजूला पाहता येते आणि तिथून लांबचा प्रदेश दिसतोय, त्याच्यामुळं तिथून त्या प्रदेशाचं संरक्षण करणं देखील सोयीचं होतं. या किल्ल्याचा हा तिसरा दरवाजा आहे आणि हा तिसरा जो दरवाजा आहे जो दुसरा मोहम्मद आदिलशाह होता त्याच्या काळामध्ये 1656 साली बांधला गेल्याचं आपल्याला या ठिकाणी असणाऱ्या शिलालेखावरून समजते.
या ठिकाणी देवनागरीमध्ये असणारा हा शिलालेख आहे. त्याच्या शेजारीच हे हत्तीचं शिल्प आहे. या उजव्या बाजूला पण फारसी भाषेत असलेला हा शिलालेख आहे, आपण वाचू शकतो, पाहू शकतो. त्याच्या शेजारी देखील हत्तीचं शिल्प आहे. तर असा हा फारसी शिलालेख आणि या ठिकाणी असणारा देवनागरी शिलालेख. आणि या दरवाजावर देखील आपल्याला काही राजचिन्ह पाहायला मिळत आहेत. तर या ठिकाणी एक कमळाचं चिन्ह आहे आणि या ठिकाणी देखील आपण कमळाचे चिन्ह पाहू शकतो. तिसऱ्या दरवाजातून आपण आत प्रवेश केल्यानंतर एक राजसदर आहे आणि त्याचे अवशेष या ठिकाणी आहेत. तिसऱ्या दरवाजातून प्रवेश केल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला राजसदर दिसते आणि आपण आता उजव्या बाजूने समोर पुढे जाणार आहोत आणि जे मुख्य या ठिकाणी असणारे जे बुरुज आहेत ते पाहणार आहोत. या किल्ल्याला एकंदरीत 7 बुरुज आहेत. त्यातील पहिला आपण बुरुज पाहिला फत्ते बुरुज आणि यानंतर पुढे असणारे बुरुज देखील आपण पाहणार आहोत.
rohida किल्ल्याचा ज्ञात itihas हा आदिलशाही काळापासून सुरू होतो. हा किल्ला अनेक वर्ष आदिलशाहीच्या अंमलाखाली होता. 1647 नंतर छत्रपती शिवरायांनी जे kille जिंकून घेतले त्यामध्ये rohida किल्ल्याचा समावेश होता. बाजीप्रभू देशपांडे आणि शिवरायांची पहिली भेट याच rohida किल्ल्यावर झाल्याचे सांगितले जाते. बाजीप्रभू हे krushnaji बांदलांचे दिवाण होते. तथापि प्रसंगी तलवारबाजी करण्यातही बाजीप्रभू हे निष्णात होते. याच rohida किल्ल्यावर बांदलांबरोबर झालेल्या लढाईत शिवरायांना हा अनमोल हिरा सापडला. शिवरायांनी या किल्ल्याचे नाव vichirtgad ठेवले. 1665च्या पुरंदराच्या तहावेळी हा किल्ला मोगलांना देण्यात आला. पुढे शिवरायांनी हा किल्ला पुन्हा जिंकून घेतला. त्यानंतर 1689चा अपवाद वगळता हा किल्ला मराठ्यांच्याच ताब्यात राहिला. सन 1700मध्ये bhor संस्थान शंकराजी नारायण सचिव यांना मिळाले आणि हा किल्ला संस्थानाच्या आधिपत्याखाली आला. पुढे संस्थान विलीन होईपर्यंत किल्ला मराठ्यांकडेच होता.
या ठिकाणी एकूण 7 बुरुज आहेत. त्या बुरुजांपैकी हा सर्जा बुरुज आहे आणि तो देखील अर्धवर्तुळाकृती आहे. पण एक ध्वजस्तंभ पाहू शकतो. या ठिकाणी टेहळणीसाठी बघा, इथून आपल्याला समोरचा सर्व प्रदेश दिसतोय. तर जुन्या काळामध्ये हा जो भाग आहे जंग्या म्हणतात त्याला, तर त्याचा वापर टेहळणीसाठी केला जात होता. अशा जंग्या अनेक ठिकाणी आहेत, काही खाली पाहण्यासाठी आहेत आणि काही समोर पाहण्यासाठी. अशा पद्धतीची या सर्जा बुरुजावरती रचना केलेली आहे.
हा चोर दरवाजा आहे आणि त्याची रचना देखील सुंदर आहे. चोर दरवाजापासून आपण आता वाघजाई बुरुज जो आहे तिकडे निघालो आहे. सर्जा बुरुजापासून वाघजाई बुरुजाकडे जाताना मध्ये चोर दरवाजाच्या पुढेच एक पाण्याचं टाकं लागते. हेच ते पाण्याचं टाकं आहे. खरं तर गड किल्ल्यांवर पाण्याचं खूप महत्त्व असते. पाणी नसेल तर गड किल्ले होऊ शकत नाहीत, म्हणून पाण्याची खूप आवश्यकता असते. त्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी टाक्यांची संरचना केली जाते. ज्या किल्ल्यावर पाणी जास्त त्या किल्ल्यावरती लोकांचा राबता हा नेहमी जास्त असू शकतो. तर त्याचा विचार करूनच या कोणत्याही गडावरती पाण्याची रचना केली जाते किंवा वेगवेगळे टाके खोदले जातात. याही गडावरती पाण्याचे टाके भरपूर प्रमाणात आपल्याला सापडत आहेत. ही या किल्ल्याची उत्तर दिशा आहे आणि उत्तर दिशेला हा वाघजाई बुरुज आहे आणि वाघजाई बुरुज या ठिकाणाहून पलीकडे खाली वाघजाई मंदिर आहे. हा जो बुरुज आहे तो वाघजाई बुरुज आहे आणि हा उत्तरेकडील बुरुज आहे. या ठिकाणाहून आपल्याला समोर सिंहगड बी दिसतोय. सिंहगडनंतर आपल्याला पुढे या ठिकाणी राजगड दिसतोय. राजगडच्या शेजारीच आपल्याला तोरणागड दिसतोय आणि या ठिकाणाहून आपल्याला सभोवतालचं विहंगम दृश्य दिसते. सोबत इकडे केंजळगड आहे. केंजळगडच्या या बाजूला रायरेश्वराचं पठार आहे. तर असा एकंदरीत अनेक किल्ल्यांचा प्रदेश आपल्याला या ठिकाणाहून दिसतोय.
हा आहे पश्चिम दिशेला असणारा पाटणे बुरुज.
पण या पाटणे बुरुजाच्या जवळ आल्यानंतर या ठिकाणी टाक्यांची एक मालिकाच आहे, अनेक टाके. हे मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी 3 टाके आहेत. या टाक्यांच्या खाली देखील या ठिकाणी मोठे 3 टाके आहेत. पुढं आपण या बाजूला प्रवेश केल्यानंतर आपल्याला आणखी काही टाके आढळून येत आहेत. या ठिकाणी आपल्याला आणखी एक टाकं मिळते ज्यातून आपण पाणी घेऊ शकतो. हे बंदिस्त टाका आहे. या ठिकाणाहून आपल्याला उतरण्यासाठी अशी एक वाट आहे की या टाक्यातील पाणी आपण घेऊ शकतो. आता ही टाकी पाहून आपण दक्षिणेला निघालो आहे आणि दक्षिणेला गेल्यानंतर काही बुरुज आहेत, ते बुरुज पाहिल्यानंतर आपली या गडाची फेरी पूर्ण होईल. rohida किल्ल्याच्या दक्षिण भागामध्ये चुन्याचा गाणं आहे आणि ही रचना बघताय ती चुन्याच्या गाण्याची रचना आहे. हे मोठं चाक, या जी खाच आहे त्या खाच्यामध्ये चुना भरला जायचा आणि त्यावरती हे चाक जे आहे ते बैलांच्या सहाय्यानं ओढलं जायचं आणि या ठिकाणी चुना तयार केला जायचा आणि याचा वापर करूनच हे जे तटबंदी आहे आणि जे बुरुज आहेत ते बुरुज बांधलेले आहेत. मित्र हो, या ठिकाणी एक दामगुडी नावाचा एक बुरुज आहे आणि ही बुरुजाची रचना आहे. या ठिकाणी हे या किल्ल्याची दक्षिण पश्चिम अशी दिशा आहे. तर या ठिकाणी हा शिरवले बुरुज आहे. आता हा शिरवले बुरुज बघून झालेला आहे. आता आपण पुढे रोहिडमल्ल हे जे मंदिर आहे तिकडे आपण निघालो आहे. तर मित्र या ठिकाणी जे उत्खननामध्ये जुन्या भांड्याचे अवशेष जे सापडलेले आहेत ते या ठिकाणी ठेवलेले आहेत. हा बघा जुन्या काळातला होन म्हणायचं होन, तर वाहनाचं आणि त्यानंतर हे जुन्या काळातली खापराची भांडी आहेत बघा. तसेच दगडी भांडी देखील आहेत. विटांचे काही तुकडे हे जात्याचा अर्धा भागच आहे. तर अशा प्रकारची ही जुनी भांडी आणि त्यांचे अवशेष सापडलेले आहेत या ठिकाणी. तर मित्र हो, रोहिडेश्वर मंदिराच्या शेजारीच हे एक सुंदर असं तळं आहे. या ठिकाणी पाणी साठवण क्षमता चांगली आहे. या ठिकाणी ही पाण्याचे छोटं तळच आहे आणि त्या तळ्याच्या शेजारी अशा काही वास्तू आहेत. शिवपिंड आहे, दुसरी शिवपिंड आहे. रोहिडेश्वर मंदिराच्या समोरच या ठिकाणी काही वाड्याचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. या rohida ऊर्फ vichirtgad या किल्ल्याची संपूर्ण सफर आपली झालेली आहे. हा किल्ला पाहण्यासाठी साधारण एक सव्वा तास पुरेसा आहे. हा किल्ला छोटाच आहे, परंतु या ठिकाणी असणारे अवशेष मात्र प्रचंड आहेत. तर तुम्ही नक्की या ठिकाणी एकदा भेट द्या, तुम्हाला हा किल्ला नक्की आवडेल. असा हा rohida ऊर्फ vichirtgad किल्ला आहे आणि त्याची संपूर्ण सफर आज आपली झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर पुन्हा भेटूयात असाच एखादा नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे.